महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी ओबीसी समाजाच्या पाठीत खंजर खुपसण्याचे काम केले डॉक्टर डी चव्हाण आज नांदेड जिल्ह्यात ओबीसी हक्क परिषदेच्या वतीने लोकमान्य मंगल कार्यालय नवा मुंढा नांदेड येथे ओबीसी हक्क परिषदेचे आयोजन करण्यात आले होते या परिषदेत ओबीसी मुक्त भटके आणि बलुतेदार समाज हजारोच्या संख्येने उपस्थित होता यावेळेस बोलताना ओबीसी नेते डॉक्टर बी डी चव्हाण म्हणाले ही सरकार खोटारडी सरकार आहे ओबीसीच्या हक्काचे आरक्षण मराठ्यांना देऊन ओबीसी समाजाशी गद्दारी करून पाठीप खूप असण्याचे काम या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी केले त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय ओबीसी समाज शांत बसणार नाही अशी शपथ यावेळी सर्व ओबीसी बांधवांनी घेतली नांदेड जिल्ह्यातील ओबीसी मग भटके आणि बलुतेदार समाजाची मोठी बैठक या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती जवळपास प्रत्येक तालुक्यातून प्रत्येक गावातून एक एक कार्यकर्ता महत्वाचा या थी। ठिकाणी उपस्थित होता आणि या बैठकीमध्ये असं ठरलंय की आता एकावन्न लोकांची कार्यकारिणी तयार करण्यात येईल आणि प्रत्येक तालुक्याला मोर्चाचं नियोजन करण्यात येईल नंतर मग जिल्ह्याचं नियोजन करण्यात येईल जिल्ह्याला किमान एक पाच लाख इतका ओबीसी बांधव आम्ही या ठिकाणी जमा करणार आहोत आणि त्यानंतर मराठवाड्याच्या सगळ्या जिल्ह्यामध्ये मोर्चे आंदोलन झाल्यानंतर आम्ही महाराष्ट्राच्या सगळ्या नेत्यांना बोलून एक करोडच्या पेक्षा जास्त ओबीसी समाज आपण या ठिकाणी मराठवाड्यामध्ये आम्हाला जमवायचं आहे त्याचं नियोजन सुद्धा आजपासून चालू झालेलं आहे आणि आम्हाला असं आहे उद्याच्या सतरा तारखेला जे या ठिकाणी झेंडा वंदनला जे लोक येणार आहेत जे सरकारमध्ये लोक आहेत ज्यांनी आजपर्यंत काही ब्र शब्द बोललो नाही त्यांना आम्ही या ठिकाणी निवेदन देणार आहोत आम्ही त्यांना सांगणार आहोत आम्ही काय पाप केलंय आम्ही काय गुन्हा केलाय तुम्ही आमच्या ताटामध्ये जे काही माती टाकली आहे ते माती तुमच्या ताटामध्ये आम्ही आता कालवल्याशिवाय राहणार ये नाही येणाऱ्या कोणत्याही निवडणुका असो मग ग्रामपंचायत असो की लोकसभा असो तुम्हाला मात्र या महाराष्ट्राच्या महाभूमीमध्ये आणि मराठवाड्याच्या महाभूमीमध्ये तुम्हाला जमिनीत गाळल्याशिवाय ओबीसी राहणार नाही असं आम्ही या ठिकाणी आता हे खऱ्या अर्थाने खोटावडू सरकार आहे मुख्यमंत्र्याला मला माहित नाही एवढे विद्वान माणूस आपण त्याला समजत होतो ओबीसीच्या डीएनए आमच्या मध्ये आहे मला स्वागत होत आणि ओबीसीला एक पैशाचा सुद्धा आम्ही भट लावत नाही असं म्हणत होते आजही उठून ते सांगतात आम्हाला सांगा ना अठ्ठावन्न लाख तुम्ही नोंदी दिल्यात आता सरसहस अठ्ठावन्न लाख लोकांना तुम्ही व्हॅलिडिटी देणार आहात मग कसे ते ओबीसी मध्ये आले नाही असं म्हणतात कसं ओबीसीच्या ताटामध्ये तुम्ही माती कालवली नाही म्हणतात संपूर्णपणे खोटा आडे पण आहे आणि हा खोटा आडे पण सगळ्या लोकांच्या मनात आलंय निदेशनात आलंय जे कोणी ओबीसी चे दा लोक या ठिकाणी भारतीय जनता पार्टी मध्ये काम करत असेल त्यांचं एकच आहे आपल्याशी कोणी जर गद्दारी केली असेल हा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आहे आपल्या मध्ये जर कोणी खंजीर असेल हा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आहे याला याचे दावा दाखवल्याशिवाय आणि काय आता स्वस्थ बसणार आहे ही शपथ या ठिकाणी आपल्या सगळ्याच्या समोर आमच्या सगळ्या समोर बांधव ओबीसी ने या ठिकाणी घेतलेला आहे आज या ठिकाणी झालेला आहे विभागीय लेवलला मेळावा वगैरे सर्व कार्यक्रम करण्याचा निर्णय आमचे नेते डॉक्टर गीडी चव्हाण सर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही मिटिंग आता लवकरच घेणार आहोत नांदेड जिल्ह्यामध्ये पूर्ण प्रत्येक तालुक्यामध्ये ओबीसी समाजाच्या बैठका होणार आहोत वेगवेगळ्या सगळ्या तालुक्यात मोर्चे होणार आहेत आंदोलना होणार आहेत रस्ता मोठे होणार आहे ओबीसी समाज तीव्रपणे आंदोलन करणार आहे मी या ठिकाणी या मी जाहीर करतो येणाऱ्या सतरा तारखेला नांदेडच्या पालकमंत्र्यांना त्या ठिकाणी झेंडा फरण्यासाठी फडकवण्यासाठी नांदेड मध्ये येऊ देणार नाही ओबीसी त्या ठिकाणी रस्त्यावर उतरणार आहे माझं त्या सगळ्या नावांना ज्यांना ज्यांना यायचं त्यांनी या आणि ओबीसीचा रोष पहा त्याचबरोबर आताच आमची डोनी टेस्ट झालेली आहे डॉक्टर साहेबांनी ती कुठून टेस्ट आहे डोन टेस्ट करणं सगळं ओबीसी फिल्ड का आहे ओबीसीचा डीएनए आहे म्हणणार हा भाजप ठिकाणी त्यांच्या मध्ये निजामाची त्या ठिकाणी डोळ्याचे औषध सापडलेले आहेत म्हणून भाजपच्या डीएनए मध्ये निजाम आहे परंतु निजामाचे दाखले घेत आहेत ते त्यामुळे त्यांच्या डीएनए मध्ये ओबीसी नाही आम्हाला आमचा डीएनए जे काय आहे असं म्हणत आम्हाला मूर्ख बनण्याचं काम केलं ते भाजप आणि फडणवीस सरकारने केलं फडणवीस सरकारने आमच्या पार्टीमध्ये खंजेर खूप असलेला का आहे काळामध्ये देवेंद्र फडणवीस असतील एकनाथ पवार असतील ते अजित पवार असतील या तिन्हीला आणि त्याचबरोबर मीठ मिळून जपव असलेले काँग्रेसचे नेते राष्ट्रवादीचे नेते आणि उदाटा गट हे ज्यांनी ओबीसीचं पाणीपत पण त्यांनी आम्हाला हात दिला नाही सहकार्य केलं नाही आणि या सगळ्यांनी मिळून ओबीसीला जोरदार धक्का दिला येणाऱ्या काळ निवडणुकामध्ये ओबीसी आता या सगळ्यांना जोरदार धक्का दिला ओबीसीचा राजकीय पक्ष ओबीसी जे जे ओबीसी आमच्यासाठी लढतायत जे चांगले संघर्ष करतायत ओबीसी ज्या व्यक्तीलाच आम्ही मतदान करणार आपण गुलाम ओबीसी ना करणार नाही कुठल्या इथल्या प्रस्तावित लोकांचे जे गुलाम चेटे चेले चपाटे त्यांना आम्ही मतदान करणार नाही जे स्वतंत्रपणे ओबीसीसाठी लढत आहेत त्यांना आम्ही निवडून देऊ